बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा सीआयडी मार्फत तपास करण्यात यावा अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे बीड जिल्ह्यातील केस तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांचा निर्गुण खून करण्यात आला बेदम मारहाण करत अतिशय निर्दयीपणे त्यांचा खून करण्यात आला या घटनेने राज्यात खळबळ उडाली असून सकल मराठा समाज आक्रमक झालाय देशमुख यांच्या हत्येमागे सूत्रधार असून राजकीय पुढाऱ्यांचा या मागे हात असल्याचा संशय आहे त्यामुळे या हत्येचा तपास मार्फत करण्यात यावा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले तालुका के जिल्हा बीड या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची डोळ्या अपहरण करून निर्गुण हत्या करण्यात आली या हत्येच्या निषेधात मागील दहा दिवसापासून या प्रकरणावर आम्ही बारकाईन लक्ष ठेवून होतो पण सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत हिवाळी अधिवेशनामध्ये जोरजोऱ्यामध्ये सभागृह गाजवणारे राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही निवेदनामार्फत आमच्या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे दहा दिवस ओलांडून सुद्धा या प्रकरणातला मुख्य आरोपी अजूनही अटक केला जात नाही या कटामधला मुख्य सूत्रधार अजूनही मोकात फिरतोय याचा अर्थ कुठं ना कुठंतरी मुख्य आरोपींना या राज्यकर्त्यांचं बळ आहे असा आरोप सकल मराठा समाजाचा आहे म्हणून पहिल्यांदा सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं आणि नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या प्रकरणामध्ये असणाऱ्या आरोपीला अटक होत नाही म्हणून या शासनाचा पहिल्यांदा तीव्र निषेध करतो जेव्हा या शासनाचा तीव्र निषेध करताना मनामध्ये कुठंतरी वेदना होतात सकल मराठा समाजाचं कार्य असेल किंवा गावातल्या सबल अठरा पगड जातीचं आणि समूहाचं कार्य असेल ज्या ज्या ठिकाणी संतोष देशमुखांनी आपली भूमिका आग्रही ठेवून आपलं सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत होते अशा सामाजिक कार्यकर्त्याचा खून म्हणजे घटनेला कायद्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे ही काळीमा फासणारी गोष्ट येणाऱ्या कादामध्ये येणाऱ्या काळामध्ये आरोपींना अटक करून जर ती गोष्ट साध्य करायची असेल तर शासनाला ओके ओके आहे अन्यथा येणाऱ्या आठ दिवसामध्ये हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर नांदेडसह मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये खूप मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभा करण्यात येईल संतोष देशमुख यांचा जो खून झाला या खुनाचा तपास योग्य झाला पाहिजे यासाठी आज नांदेड जिल्हा येथे सकल मराठा व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलं या निवेदनामध्ये असा उल्लेख केला की जो वालीम कराड आहे मुख्य आरोपी तो आजही फरार आहे त्याचा शोध घेऊन त्याला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि जेवढे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा तात्काळ मिळाली पाहिजे यासाठी आज सर्व संघटनेच्या वतीनं व सकल मराठ्याच्या वतीनं कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि जो परभणीचं प्रकरण आहे त्या परभणीच्या जो लॉकअपमध्ये जो एक दलित बांधव त्या ठिकाणी मरण पावला त्या सुद्धा गोष्टीचा आम्ही निषेध करून त्याचा सुद्धा या ठिकाणी निवेदन मध्ये उल्लेख केलेला आहे त्या त्यांच्या त्यांच्या कुटुंबांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे ही एक प्रामाणिक भूमिका सकल मराठाच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे या हिवाळी आदेशा दिवस जर त्या मुख्य आरोपींना जर अटक नाही झाली तर नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही भव्य दिवे असा मुख मोर्चा काढण्याचा आज आम्ही नियोजन केलेलं आहे संतोष देशमुख यांना न्याय संतोष देशमुख यांना न्याय